आदरणीय स्वामी भक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण सोळावं, स्वामींचं मित्रप्रेम, याचा भाग सहावा. स्वामींना अनुग्रह मिळवून तीन चार वर्ष झाली होती. त्यांचा तत्वज्ञानाचा व्यासंग भरपूर होताच आणि सद्गुरू कृपेनं त्याला स्वानुभवाची जोडही मिळाली होती. ज्या ज्ञानामृताच्या भोजनानं स्वानंदाची तृप्ती आपण भोगीत आहोत, ते भोजन आपल्या प्रिय मित्राला मिळवून त्याचा दुःखी जीव आनंदाच्या दोंदावर लोळावा असं कारुण्य स्वामींच्या अंतःकरणात होतं. परंतु ही सहज देण्यासारखी गोष्ट नाही. घेणाराची तयारी नसेल अशीच स्थिती बहुतेक वेळेला असते. मास्तरांच्या विचारांची गुंतागुंत सोडवून त्याचे धागेदोरे नीट जमवण्याचं अवघड काम मास्तरांना भेटून स्वामी सुमारे चार पाच महिने करीत होते. आत्मज्ञान झाल्याशिवाय आत्यंतिक दुःख निवृत्ती नाही आणि सद्गुरू शरणागतीशिवाय तरणोपाय नाही हे त्यांनी मास्तरांच्या मनावर बिंबवण्याचा आटोकाट प्रयत्न केला. आपण पुणे इथल्या सद्गुरुनाथ बाबा वैद्य यांचे अनुग्रहित असून त्यामुळे आपणाला कसं आत्मसमाधान प्राप्त झालं हे सर्व हृदगत त्यांनी मास्तरांना सांगितलं. परंतु सर्व पटलं तरी स्वामींना मास्तरांच्या मनाची इष्ट अशी तयारी काही केल्या होईना. स्वामींना मास्तरांनी आपली भूमिका स्पष्ट करून सांगितली. आई वारल्यानंतर झालेली मनाची विकलता, पारमार्थिक ओढ आणि मामांचा अनुग्रह घेण्याचा केलेला निर्धार, मामांच्या प्रश्नानं आपल्या स्वतःच्या अपात्रतेचा आलेला प्रत्यय आणि आपण आता ज्ञानेश्वरी वाचन, नामस्मरण यात शक्य तितका काळ घालवण्याचा केलेला निश्चय हेच कसं बरोबर वाटतं ते सांगितलं. मास्तर सद्गुरू अनुग्रह घेण्यास तयार होत नव्हते तरी स्वामींनी प्रयत्न सोडले नव्हते. स्वामींच्या सहवासानं मास्तरांचा आत्मविश्वास वाढला होता, मनाची विकलता कमी झाली होती आणि पारमार्थिक विचारात अधिक प्रगल्भता आली होती. सन एकोणीसशे चोवीसमध्ये मास्तरांनी साखरे महाराजांची ज्ञानेश्वरी घेतली आणि ते ती नित्यनेमानं वाचितच असत. इतर पारमार्थिक ग्रंथही वाचनात आले होते. सन एकोणीसशे पंचवीसमध्ये मास्तरांचं ज्ञानेश्वरीचं वाचन पूर्ण झालं. त्या दिवशी त्यांनी स्वामींना प्रसादाला बोलावलं. आरती करून त्यांनी खडीसाखरेचा प्रसाद वाटला. स्वामींच्या हातावर खडीसाखरेचे तीन खडे मिळाले. बाकी तिथं जमलेल्या सर्वांनी आपला प्रसाद खाल्ला. परंतु मास्तर स्वतः बुभुक्षित असताना त्यांनी दिलेला हा प्रसाद खाणं स्वामींना रुचलं नाही.
आपल्याप्रमाणेच त्यांची स्वानंदाची भूक भागवल्यावरच हा प्रसाद खावा असं त्यांना वाटलं आणि तो प्रसाद त्यांनी पुडी करून जवळ ठेवला. खरा प्रसाद तोच की त्यानं सर्व दुःखांचा नाश व्हावा. ज्ञानोबांनी किती सुंदर वर्णन केलंय पहा. अमृताचा निर्झरू प्रसवे जयाचा जठरू तया क्षुधे तृषेचा अडसरू कहीची नाही. पोटात अन्न पचनासाठी निर्माण होणारा जाठर रसच जर अमृताचा निर्माण होऊ लागला तर मग क्षुधे तृषेची बाधा कशी होणार? त्याप्रमाणे आत्मसुखाच्या आनंदामुळे तृप्तीचे ढेकरच येऊ लागल्यावर विषयसुखाच्या भुकेची बाधा आपोआपच नष्ट होते. स्वामींना हाच महाप्रसाद मास्तरांना प्राप्त करून द्यावयाचा होता. आता कीर्तनाच्या निमित्तानं मास्तरांना योग्य मार्गावर आणण्यासाठी स्वामींनी चालवलेल्या प्रयत्नाला सुमारे चार महिने होत आले. तुका म्हणे नाही चालत तातडी प्राप्त काळ घडी आल्या विण, हे स्वामी जाणून होते. परंतु मास्तरांना कृतार्थ करण्याची घडी जवळ आली आहे असं स्वामींना वाटलं. आता मे महिन्याची सुट्टी मास्तरांना पडत आहे, तरी याच सुट्टीत मास्तरांना श्री सद्गुरुनाथ बाबांकडे घेऊन जावं असं मनाशी ठरवून त्यांनी मास्तरांशी त्या दृष्टीनं बोलणं सुरू केलं. मास्तर, तुम्हाला याच मे महिन्याच्या सुट्टीत पुण्याला न्यावं असा विचार आहे. सद्गुरू बाबांचा अनुग्रह तुम्ही घेतला पाहिजे. स्वामींनी मित्रत्वाच्या नात्यानं आग्रहपूर्वक सांगितलं. आप्पा, एवढं मात्र सांगू नका. या सुट्टीत पंढरपुरास जावं असं मनात आहे. आपण दोघं जाऊ पंढरपुरास. मास्तर, सद्गुरू कृपेशिवाय का पांडुरंगाचं खरं दर्शन होणार आहे? नामदेवाला सुद्धा सद्गुरू करावा लागला ना? काया ही पंढरी, आत्मा हा विठ्ठल. विठोबा आपल्याच हृदयात आहे. त्याला प्रथम हृदयात ओळखा, मग तो पंढरपुरात वा कुठेही भेटेल. माझा एवढा अधिकार कुठचा? मला पंढरीचा विटेवरचा देवच तूर्त पुरे, मास्तर म्हणाले. मास्तर, अधिकाराचा विचार तुम्ही करू नका. मी तो सर्व विचार केलाय. तुमचं काम झालं म्हणजे झालं ना? स्वामी म्हणाले. काम तुम्ही म्हणता त्याप्रमाणे झालं तरी श्रद्धा, विश्वास या गोष्टींची आवश्यकता आहेच ना? मी अत्यंत विकल्पी आहे. माझा कोणत्याही गोष्टीवर चटकन विश्वास बसतच नाही आणि विकल्पामुळे सद्गुरूंनी काही सांगितलं तरी माझ्याकडून तडीस जाणार नाही, मास्तर म्हणाले.
तुम्हाला नाही पटलं तर सोडून द्या, त्याचा दोष तुमच्यावर नाही, ती सर्व जबाबदारी मी घेतो, स्वामी म्हणाले. मी अत्यंत दुबळा आहे, माझी काय कुवत आहे हे मला सध्या पूर्ण पटलंय. त्यामुळे या फंदात तूर्त न पडावं असंच पुन्हा पुन्हा वाटतंय. तुमची गोष्ट निराळी, तुमची धडाडी, तुमचं कर्तृत्व हे पाहिलं म्हणजे मी तुमच्या पासंगाला सुद्धा पुरणार नाही. तुम्ही आपल्यावरून माझी कल्पना करू नका, मास्तर म्हणाले. मास्तर, मी प्रबळ, तुम्ही दुबळे या कल्पना सोडून द्या. कुणी आपल्या बळानं का परमेश्वराला जिंकू शकतो? तसं पाहिलं तर मी मी म्हणणारे सर्वच दुबळे नाहीत का? खरोखर त्यांना आपल्या वास्तव स्थितीचं ज्ञान असतं का? आत्मज्ञान बाजूलाच राहो, पण देहबुद्धीनं तरी कुवत आपण जाणू शकतो काय? आपण आपल्याबद्दलही खूप घमेंडीची भाषा वापरीत असतो, परंतु खरा प्रश्न पडला म्हणजेच आपला मगदूर आपणाला कळून येतो. अवसरी समजावी क्षुद्रता आणि थोरी, हे खरं आहे. आपल्या बढाया कुठपर्यंत? तुकाराम महाराज सुंदर वर्णन करतात. पहा, जोवरी तोवरी जंबूक करी गर्जना, जव त्या पंचानना देखिले नाही. जोवरी तोवरी सिंधू करी गर्जना, जव त्या अगस्ती ब्राह्मणा देखिले नाही. जोवरी तोवरी वैराग्याच्या गोष्टी, जव सुंदर वनिता दृष्टी पडली नाही. जोवरी तोवरी शूरत्वाच्या गोष्टी, जव परमाईचा पुत्र दृष्टी देखिला नाही. जोवरी तोवरी माळा मुद्रांची भूषणे, जव तुकयाचे दर्शन झाले नाही. आपला दुबळेपणा मनुष्य जेव्हा ओळखतो तेव्हाच तो खरा परमार्थाला लायक होतो. आपलं सामर्थ्य संपलं असं जेव्हा वाटतं तेव्हाच परमेश्वराचं प्रचंड सामर्थ्य आपल्या पाठीशी उभं राहतं. आपल्या सामर्थ्याची घमेंड बाळगणारा मनुष्य सद्गुरूला शरण जाण्यासही तयार होत नाही. त्याला वाटतं सद्गुरूंची यात मध्यस्थी लुडबूड कशाला हवी, आपण सरळच देवाशी संबंध ठेवू.
अशा घमेंडखोराला देव कधीच भेटत नसतो. त्याची सर्व प्रकारची घमेंड परमेश्वर तृणतुल्य समजतो. पहा, ज्ञानेश्वरांनी वर्णन केलंय, शंकरासारखा तपस्वी कोण आहे, वेदांपेक्षा ज्ञाता कोण आहे आणि शेषाहून वक्ता कोण आहे. पण जिथं शंकराची तपश्चर्या पुरी पडत नाही, वेदांचं ज्ञान ज्याला जाणू शकत नाही, शेषाला हजार जिभांनी ज्याचं वर्णन करता येत नाही, तिथं प्राकृत हेंद्रा मनुष्य तो काय? भगवान म्हणतात, यज्ञ दान तपश्चर्या ही कितीही प्रचंड असली तरी ती साधनं अहंकारानं मलिन असल्यास मी त्याला गवताच्या काडीचीही किंमत देत नाही. मग पहा, तुमचा दुबळेपणाच तुम्हाला तारक होणार नाही का? वास्तविक हाच विचार करून प्रत्येकानं या परमार्थाकडं वळलं पाहिजे असं आहे. तसं न करता आपल्या घमेंडीत बेफाम वागणं म्हणजे मूर्खपणाशिवाय काय म्हणता येईल? असल्या शहाणपणाचं खरोखर आश्चर्य वाटतं. तुकाराम महाराज म्हणतात, वाटे या जनाचे थोर बा आश्चर्य, न करीती विचार का हिताचा. कोण दम ऐसा आहे यांचे पोटी, येईल शेवटी कोण कामा. काय मानुनिया राहिली निश्चिंती, काय जाब देती यमदूता. काही विसरली मरण बापुडी, काय यासी गोडी लागलीसे. काय हाती नाही करील तयासी, काय झाले यासी काय जाणो. काही नाठविती देवकी नंदना, सुटाया बंधना पासून या. काय मोल यासी लागे धनवित्त, काहे यांचे चित्त घेत नाही. तुका म्हणे काही भोगीतील खाणी, का त्या चक्रपाणी विसरली. मास्तर, तुमचा दुबळेपणा सर्व प्रपंचाकरिता राखून ठेवा आणि परमार्थाची अमूल्य संधी साधा. खरं पाहिलं तर प्रपंचातच मनुष्य दुबळा आहे. त्याच्या अदृष्टाच्या किंवा प्रारब्धाच्या पलीकडे त्याला यत्किंचितही जाता येत नाही. तेथ जया जे कर्मसूत्र मांडून ठेविले स्वतंत्र, ते तिथे गती पात्र होची लागे. परमार्थ प्रत्येकाला करता येण्यासारखा आहे. त्याला कर्माचं बंधन नाही किंवा सर्व कर्मांनी भगवत भजन करून परमार्थ करता येतो. मास्तर, तुम्ही म्हणता मी विकल्पी आहे, पण संकल्प विकल्पासह सर्व संसार संसाराच्या हवाली करून जीवाला आनंदरूप मोक्षश्रीच्या सिंहासनावर बसवणारं हे ज्ञान आहे. म्हणून ही हातोटी गुरुकृपेनं प्राप्त करून घ्या.
अशा प्रकारे अनेक प्रकारांनी स्वामींनी मास्तरांची समजूत करून त्यांना नकार देण्याला स्वामींनी वावच ठेवला नाही. त्यामुळे मास्तर शेवटी पुण्यास जाण्यास तयार झाले. स्वामींनी प्रयत्नांची पराकाष्ठा करून मास्तरांची अनुग्रह घेण्याची तयारी केली. मास्तरांना निरुत्तर व्हावं लागून होकारही द्यावा लागला आणि हा होकार देण्याला ते तयार झाले. याला प्रमुख कारण म्हणजे स्वामींनी त्यांना अतिशय सवलत दिली हेच होय. ही सवलत म्हणजे तुम्ही माझ्याकरता अनुग्रह घ्याच, जर तुम्हाला ते पुढं पटलं नाही तर खुशाल सोडून द्या, त्याची सर्व जबाबदारी माझ्यावर राहील. स्वामींनी हे पूर्ण आत्मविश्वासानं सांगितलं होतं. अनुग्रह झाल्यानंतर त्याची महती त्यांना आपोआप पटेल, मग आताची मनाची गोंधळूक पार नाहीशी होऊन जाईल. आणि याच मुद्द्यावर मास्तर कबूल झाले होते. इथं आपणाला अशी शंका साहजिकच येईल की परमार्थाकरता इतके व्याकुळ झालेले मास्तर एवढे आढेवेढे का घेत होते? त्याला तशीच प्रबळ कारणं घडून आली होती, परंतु ती त्यांनी प्रकट न करता आपल्या मनातच गुप्त राखली होती. ती कारणं काय होती आणि त्यांचा मनावरील पगडा कसा कमी होत गेला ते आता आपण पाहूया. साधक हो, हा सर्व भाग आपण उद्याच्या वाचनात ऐकूया. आज इथेच थांबूया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.